राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DRO आहे. आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 5 मे व आज दुपारी 1 वाजल्यापासून आपल्या राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. हा संदेश मी मागच्याच व्हिडिओमध्ये दिलेला होता, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचला नाही, म्हणून हा तात्काळ संदेश तुमच्यापर्यंत देत आहे. कारण आज दुपारी 1 वाजल्यापासून आपल्याकडे खानदेश या विभागातून, म्हणजे जे काही जळगाव असेल, जे बरेचसे गावं जे मी सांगितले होते ते मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. आज थोडक्यामध्ये माहिती देत आहे. खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी या पावसाला जोरदार सुरुवात होणार आहे. तसंच मराठवाड्यामध्ये बीड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, या ठिकाणी चांगला पाऊस पडणार आहे. सर्वात जास्त लातूर जिल्ह्यामध्ये होईल. लातूर आणि नांदेडचाही काही भाग असेल त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. परंतु हा संदेश महत्त्वाचा यासाठी आहे कारण आज 5 मे लग्नतिथी सर्वात जास्त आहे आणि सायंकाळी 3 ते 6 वाजेपर्यंत हा भाग बदलत पाऊस पडणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो व माझ्या मित्रांनो, हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचा, कारण जिथेही लग्न कार्य असेल त्या लग्न कार्यामध्ये बाधा होऊ नये किंवा तारंबळ उडू नये म्हणून हा संदेशामुळे त्यांचं थोडंसं नुकसान टळू शकतं. तेव्हा हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत आवर्जून पोहोचवा व ज्या शेतकऱ्यांची हळद आज शेतामध्ये वाळवत ठेवलेली आहे त्याही शेतकऱ्यांना आपल्या हळदीचं होणारं नुकसान टाळता येईल. तेव्हा दुर्लक्ष न करता हा संदेश इतर शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवताल अशी आशा बाळगतो व हा संदेश इथं थांबवतो. पुढील वातावरणातील बदल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य आवर्जून पाठवेल. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पोहोचवा, कारण आज लग्नतिथी सर्वात मोठी आहे आणि हा संदेश तुम्ही इतर शेतकऱ्यांपर्यंत, इतर मित्रांपर्यंत पोहोचवला तर कदाचित त्यांचं काही नियोजन जे करायचं आहे ते नियोजन योग्य करतील. आणि आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण हवामानातील बदल अचूक अंदाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी तत्पर आहे.